प्रियकराचं लागत होतं लग्न, ऐन मुहूर्तावर झाली प्रेयसीची एंट्री, पुढे काय झालं बघाच. ते झालं असं की एक तरुणी थेट लग्नाच्या रिसेप्शनमध्ये पोलिसांना घेऊन आली. तिचा आरोप होता की ज्या तरुणाचं लग्न होतंय त्यानं आधी तिला लग्नाचं वचन दिलं होतं. एवढंच नाही तर साखरपुडा देखील झाला होता. पण कोणतीही कल्पना न देता त्या तरुणानं दुसऱ्याच मुलीशी लग्न ठरवलं. लग्न सुरू असताना अचानक ही तरुणी लग्नस्थळी पोहोचली आणि नवरदेवाला उघडपणे फटकरायला लागली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ती तरुणी नवरदेवाला मारताना दिसतेय, तर मंडपातील लोक तिला शांत करण्याचा प्रयत्न करतायत. वातावरण इतकं तापलं की पाहुणे मंडप सोडून पळत सुटले. या तरुणीचा दावा आहे की ती आणि नवरदेव अनेक वर्ष एकत्र रिलेशनशिपमध्ये होते. त्यानं तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं. इतकंच नाही तर तिच्याकडून पाच लाख रुपयेही घेतले होते. पण लग्नाच्या काही दिवस आधी त्यानं अचानक तिचे कॉल, मेसेजेस सगळं ब्लॉक केलं आणि दुसरीकडे दुसऱ्या मुलीशी लग्न ठरवलं. मंडपात झालेल्या या प्रकारामुळे पोलिसांनी हस्तक्षेप केला. नवरदेवाला घटनास्थळावरून थेट पोलीस स्टेशनला नेण्यात आलं आणि चौकशी सुरू झाली. या सगळ्या प्रकरणाची सध्या पोलीस चौकशी करत आहेत आणि संबंधित तक्रार देखील दाखल झाली आहे. तुमचं या घटनेवर मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.